अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांनो, तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता लवकरच स्वामी महाराजांची पुण्यतिथी येत आहे. तर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त बऱ्याचशा ताई गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत, बऱ्याचशा सेवा करणार आहेत. पण त्याचप्रमाणे ज्या कोणी ताई सेवा करणार आहेत तर त्यांचं तर खूप भाग्य थोर की त्यांना सेवा करण्याचं पुण्य भेटलेलं आहे. पण ज्यांना बघा, ज्यांची जॉईंट फॅमिली आहे, ज्यांचं कुटुंब मोठं आहे किंवा त्यांची लहान मुलं आहेत किंवा जॉब करत आहेत किंवा आणखीन भरपूर सारी कामं आहेत, तर त्याच्यानुसार त्या कामानुसार त्यांना कोणतीच सेवा जमत नसेल, दररोज सेवा तुम्हाला करणं होत नसेल, बघा तुम्हाला सात दिवस सेवा करणं होत नसेल, अकरा दिवस सेवा करणं होत नसेल, तर तुम्ही एक साधी आणि सोपी सेवा करायची आहे. ही सेवा त्वरित फलप्राप्ती होणारी ही सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही मनोभावेनं जर केली तर तुमची कितीही आर्थिक अडचण असो, कितीही तुमच्या मागे मोठं संकट असो, ते संकट नक्की दूर होणार आणि तुम्हाला लवकरात लवकर ही जर सेवा जर तुम्ही बघा, सेवा थोडी म्हणजे कठीण जाईल तुम्हाला, पण ही सेवा जर तुम्ही मनोभावेनं जर केली तर लवकरात लवकर तुम्हाला या सेवेची फलप्राप्ती नक्की होणार आणि जी काही तुमच्या मनात इच्छा आहे ती लवकरात स्वामी महाराज पूर्ण करणार आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमची ही इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर ती सेवा कोणती आहे, ती सेवा कशी करायची, कधी करायची, आता बघा, आता ती सेवा कोणती आहे. ही सेवा ज्या कोणी ताईंनी पारायण केलेले आहेत, स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलेले आहेत, तर त्यांना ही सेवा किंवा कोणी नित्यसेवा करत असेल तर त्यांना ही सेवा जास्त वेळ लागणार नाही त्या सेवेसाठी. पण बघा, आता आपल्याला सात पारायण करणं होत नाहीत, एकवीस पारायण करणं होत नाहीत, नऊ पारायण किंवा तीन दिवसाचं पारायण करणं होत नाही, कारण नियम नियम अटीचं पण पालन तितकंच करावं लागतं. बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाच्या घरी असं होतं असं नाही की तिथे नियमाचं पालन केलं जातं. बघा, आता आपल्याला जर कोणती अडचण असेल तर ती आपण अडचण अडचणीचं निवारण व्हावं त्यासाठी संकल्पयुक्त सेवा करत असतो. मग संकल्पयुक्त सेवा केली की तिथं मांसाहार वर्ज्य आलं किंवा ब्रह्मचर्याचं पालन आलं, अशा बऱ्याच अटी नियम येत असतात. तर आपल्याला त्या अटी नियमाचं जर पालन करणं होत नसेल तर तुम्ही ही सेवा एक दिवसातच करू शकतात. तर ती सेवा कोणती आहे तर बघा, त्याआधी जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जातो. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही तुमच्या इतर मैत्र मै मित्रमैत्रिणीला किंवा तुमच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करू शकता. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे त्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. बघा, आपण गृहिणी आहेत म्हणल्यावर आपल्याला लवकर उठावं लागतं, लवकर घरची कामं आवरून घ्यावी लागतात, तरच आपलं दिवसभराचं नियोजन हे चांगलं व्यवस्थित लागत असतं. पण फक्त एक दिवस खूप अडचणीत आहात ना, खूप संकटं आहेत जीवनात, काय करावं काय कळत नाही किंवा कोणत्या ह्याच्यावर काही उपाय सापडत नसेल तर फक्त स्वामी महाराजांपाशी एकच प्रार्थना करा. आणि स्वामी महाराजां जर तुम्हाला जमलंच, जर तुमची काही संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन स्वामी महाराजांना ती इच्छा तुमची सांगा, नारळ खडीसाखर फूल ठेवून ती तुमची इच्छा सांगा आणि नंतर मग तुम्ही ती सेवा करू शकता, संकल्पयुक्त जर सेवा असेल. आणि जर फक्त तुम्हाला स्वामी महाराजांसाठी ही सेवा करायची असेल तर तुम्हाला संकल्प करायची गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता आपल्याला दररोज तर सेवा होत नाही, आपल्याला घरची भरपूर कामं असतात, लहान मुलं असतात, स्वयंपाक करायचा असतो, घरातील सर्व काही कामे आवरायची असतात आपल्याला. मग आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण जर करायचं म्हणलं तर आपल्याला एक तास सहजासहज मिळत नसतो. पण आवर्जून तुम्ही आवर्जून तुमच्या जर जीवनातील अडचणी दूर व्हाव्या असं जर वाटत असेल तर फक्त एक दिवसाचा टाईम, ताईंनो मी सांगत आहे, एक दिवसाचा टाईम तुम्ही तुमच्या या जीवनातील एक दिवसाचा टाईम तुम्ही काढा, तो म्हणजे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशीचा. आणि त्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण नक्की करा. बघा, जर हे तुम्ही सात पारायण जर स्वामी चरित्र सारामृताचे केले तर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. तर सात पारायण तुम्ही स्वामी चरित्राचं केले तर बघा, आता तुम्ही नित्यसेवा करत असाल, जर कधी तुम्ही पारायण केलं असेल तर तुम्ही तुम्हाला एक पारायणाला एक तास लागत असतो, तर तुम्हाला सात तास बसून तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे सात पारायण करायचे आहेत. बघा, हे पारायण करताना तुम्हाला उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. मग तुम्हाला हे पारायण करायच्या आधी लवकर पहाटे उठून तुम्ही पारायण करू शकता. पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला उठून तुम्ही पहा पारायण करू शकतात.
जर तुम्हाला त्या टायमिंगमध्ये जर होत नसेल तर तुम्ही घरचे सर्व काही कामे आवरून सर्व काही कामे आवरून स्वयंपाक, धुणं, भांडी सर्व काही तुमची मुलं शाळेत गेल्यानंतरसुद्धा ही पारायण करू शकतात तुम्ही. बघा, मध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही उठू पण शकता. एक स्वामी समजून घेतात, कारण स्वामी इतके पण कठोर नाहीत की तुम्हाला थोडेसुद्धा हालचाल करू देणार नाहीत. कारण स्वामी महाराजांपर्यंत आपली सेवा जात असते. आपल्या मनातील अडचणी, आपल्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना माहीत असतात. त्याच्यामुळे आपल्याकडची थोडीशी चूकभूल स्वामी महाराज माफ नक्की करून घेतील. तर बघा, तुम्ही तीन चार पारायण झाली किंवा दोन तीन पारायण आता, दोन तीन पारायण नंतर, असं बी दिवसभरातून तुम्ही सात पारायण कधीही करा आणि बघा तुमच्या मनातील इच्छा ज्या आहेत त्या चोवीस तासाच्या आत पूर्ण होतील. चोवीस तासात तुम्हाला मार्ग मिळून जाईल. स्वामी महाराज स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील या सेवेतून. ही सेवा संकल्पयुक्त जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्हाला त्या दिवशी त्या आत पुण्यतिथीच्या आदल्या दिवशीसुद्धा तुम्हाला मांसाहार करायचा नाही. त्या दिवशी तुम्हाला मांसाहार घरात करून द्यायचासुद्धा नाही, तुम्ही हातसुद्धा लावायचा आणि घरात आणायचासुद्धा नाही. ही सेवा तुम्ही ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर ही सेवा करताना तुम्ही तुम्ही पूजा कशी मांडायची? आता तुमच्या देवघरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही देवघरासमोर बसूनच ही सेवा करू शकतात. अलग पूजा मांडायची गरज नाही. जर तुमची इच्छाच असेल की स्वामी महाराजांची आज पुण्यतिथी आहे, पूजा मांडणी करावी, तर तुम्ही बाजूला सुद्धा पूजा मांडणी करू शकता चौरंगावर स्वामी महाराजांची. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र जर पारायण तुम्हाला करणं होत नसेल तर फक्त एक दिवसात सात पारायण तुम्ही आवर्जून नक्की करा आणि बघा स्वामी महाराजांचा चमत्कार. सात दिवसाचं हे पारायण तुम्ही जर एका दिवसातच केलं तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, स्वामी महाराज ती पूर्ण करतात म्हणजे करतातच. इतके आपले स्वामी महाराजां दयाळू आणि मायाळू आहेत. आपल्या प्रत्येक सेवेकरांची ती सेवा बघतात, आपण किती मनोभावातून ती सेवा करतो आणि आपल्याकडून ती सेवा स्वामी महाराज करूनही घेतातच. अडचणी तर खूप येतात सेवेत, पण तरीही त्या अडचणीवर आपण मात करून आपल्याला ती सेवा करायची आहे. आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद, पैसा सर्व काही यावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. जर ही सेवा तुम्ही केली तर नक्की आपल्या घरातील वातावरण हे खूप आनंदमय होईल आणि घरातील निगेटिव्ह वा जे काही निगेटिव्ह वातावरण आहे, जे काही बाहेरील बाधा आहे ते सर्व काही नष्ट होऊन आपल्या घरात आनंदही आनंद होईल. जर ही सेवा जर तुम्ही गुरु स्वामी पुण्यतिथी निमित्त जर केली तर तुम्हाला याची लवकरच फलप्राप्ती होते आणि ही सेवा खरंच खूप प्रभावी आहे. तर न प्रत्येक ताईने नक्की ही सेवा आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ असा होता. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.